नऊ वाजता बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला या घडीची मोठी बातमी. Pune कल्याणीनगर पोर्शे कार अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीची बाल सुधारगृहातून सुटका झाली आहे. मुंबई हायकोर्टाच्या आदेशानुसार त्याची मुक्तता करण्यात आली. अल्पवयीन आरोपीच्या आत्यानं मुंबई हायकोर्टात हेबियस कॉर्पस याचिका दाखल केली होती. त्यावर निकाल देताना अल्पवयीन आरोपीची तातडीनं सुटका करा असे निर्देश मुंबई हायकोर्टानं दिले. आम्ही कायद्यानं बांधील आहोत, बालन्याय कायद्याचा हेतू आम्हाला लक्षात घ्यावाच लागेल. गुन्हा गंभीर असूनही आरोपीकडे अल्पवयीन म्हणूनच पाहावं लागेल असं निरीक्षण या दरम्यान कोर्टानं नोंदवलं. न्यायमूर्ती भारती डांगरे आणि न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठासमोर सुनावणी पार पडली. दरम्यान जामीन देताना Pune बालन्याय बोर्डानं कुठल्या अटी घातल्या होत्या त्यावर एक नजर टाकूया. अगरवाल कुटुंबातल्या सदस्यांनी त्यांच्या मुलावर लक्ष ठेवावं, भविष्यात कुठल्याही गुन्ह्यात त्याचा सहभाग असू नये याबाबत कुटुंबानं काळजी घ्यावी. आपल्या मुलाला चुकीची संगत लागू नये म्हणून अगरवाल कुटुंबानं लक्ष ठेवावं. आरटीओ ऑफिसला जाऊन विशाल अगरवाल यांच्या मुलानं वाहतुकीचे नियम समजून घ्यावेत. याबाबतचं प्रेझेंटेशन तयार करून ते पंधरा दिवसात बाल न्याय मंडळासमोर सादर करावं. रस्ते अपघात आणि त्यावरच्या उपाययोजनांबाबत तीनशे शब्दांचा निबंध लिहावा. रस्त्यावरच्या अपघातांचं नियोजन करण्यासाठी ट्रॅफिक पोलिसांना पंधरा दिवस मदत करावी. नशामुक्तीसाठी मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्राची मदत घ्यावी. ससून रुग्णालयातल्या मानसोपचार तज्ज्ञांकडून उपचार करून घ्यावेत. या सगळ्या अटींवर अगरवाल बिल्डरचा मुलगा जामिनावर बाहेर आलाय. आणि रेल्वे पोलीस आयुक्त